डॉक्टर नानासाहेब dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा अंतर्गत चिपळूण येथील श्री सदस्यांनी राबविली स्वच्छता मोहीम. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राबविलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये केवळ दोन तासामध्ये तब्बल साडेसहा टन कचरा गोळा केला. संपूर्ण भारतभर राबविण्यात येत असलेल्या स्वभाव स्वच्छता व संस्कार स्वच्छता या उपक्रम पंधरवड्यामध्ये चिपळूण येथील शेकडो स्त्री सदस्य रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले. भारताचे स्वच्छता दूत डॉक्टर appasahebdharmadhikari व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशामध्ये ही उपक्रम मोहीम राबविण्यात येत आहे. यावेळी स्त्री सदस्य तोंडाला मास्क, हँडग्लोव्ज वापरून फावडी, घमेली, पिशव्या, झाडू आदींसह रस्त्यावर उतरताना वाहनांमध्ये मोठ्या स्वरूपामध्ये कचरा उचलून भरत होते. यावेळी परिसर संपूर्ण चकाचक आणि स्वच्छ झाल्याचे दिसून आले. या उपक्रमासाठी चिपळूण नगरपालिकेचे बहुमूल्य असे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी प्रशासकीय अधिकारी मंगेश पेडामकर तसेच स्वच्छता निरीक्षक महेश जाधव, सुजित जाधव, उद्यान विभाग प्रमुख प्रसाद साडविलकर, खाते प्रमुख वालिद वांगडे, विजय गमरे आदींसह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे नगरपालिकेसह शहरातील सर्व नागरिकांनी कौतुक केले. या उपक्रमाच्या माध्यमातून चिपळूण शहर स्वच्छ होण्यामध्ये मदत होणार असल्याची भावना देखील अनेकांनी व्यक्त केली. तर पाहूयात चिपळूण येथील श्री सदस्यांनी कशा प्रकारे स्वच्छता अभियान राबवले आणि चिपळूण शहरातील मुख्य रस्ता कशा प्रकारे साफ आणि स्वच्छ केला.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.